रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक आम्ही त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपल्या देशाचा सत्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरी करण्यासाठी आपण सर्वजण या शुभ दिवशी अतिशय उत्साहाने येथे जमलेलो आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताने इंग्रजापासून स्वातंत्र्य मिळवले. जवळपास दीडशे वर्षांच्या पारतंत्र्यातून स्वतःला मुक्त केले. भारताला हे स्वातंत्र्य काही सहज मिळाले नाही. यासाठी कित्येक क्रांतिकाऱ्यांनी आपले रक्त सांडले, कित्येकांनी आपल्या निधड्या छातीवर इंग्रजांच्या गोळ्या झेलल्या. अशा पद्धतीने आपले संपूर्ण जीवन भारतासाठी अर्पण केले आहे. अतिशय कष्ट आणि जिद्दीने भारताने सुमारे कित्येक वर्ष स्वातंत्र्यासाठी लढा दिला. म्हणून स्वातंत्र्य दिनी फक्त झेंडावंदन आणि स्वातंत्र्य दिन साजरे न करता देशासाठी प्राण अर्पण करणाऱ्या वीरांचे आदरांजली वाहत असतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते आणि जाता जाता एक सांगून जाते. असंख्यांनी केले सर्वस्व त्याग, असंख्यांनी केले सर्वस्व त्याग, तुझ्यासाठी दिले अनेकांनी बलिदान, तुझ्यासाठी दिले अनेकांनी बलिदान. वंदन तयासी करुनिया, वंदन तयासी करुनिया, आज गाऊ भारत मातेचे गुणगान, आज गाऊ भारत मातेचे गुणगान. जय हिंद.
खूप छान.